नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तुळजाला सूर्याने जबरदस्तीने दुकानात पाठवल्यामुळे ती दुकानात जाते. दुकानात गेल्यानंतर ती बघते की काजूपुड्या गेम खेळत आहेत म्हणून ती अर्धा किलो पोहे मागते, तर ते काजूपुड्या नाही म्हणतात. नंतर त्यांचं लक्ष तुळजाकडे जातं, तेव्हा ते म्हणतात, अहो वहिनी तुम्ही? तेव्हा तुळजा म्हणते की हो, मी बघायला आले होते की तुम्ही काम व्यवस्थित करता की नाही. हे सूर्या खरं बोलत होता की तुम्ही दोघं काम करत नाहीत म्हणून त्याने मला लक्ष द्यायला पाठवलं होतं. हे बघितल्यानंतर काजूपुड्या म्हणतात की माफ करा वहिनी, अहो ते आम्ही गेम खेळत होतो ना आणि या टायमिंगला गिराईक कोण येत नाही म्हणून आम्ही तसं म्हटलो, पण आम्ही इथून पुढे लक्ष देतो. तुळजा म्हणते की तरी मला वाटलंच होतं, आता मी त्याला जाऊन सांगतेच, तुम्ही खूप निष्काळजीपणा कामात करताय. काजूपुडा मानखाली घालून बसतात, ते हसायला लागते. काजूपुडा म्हणतात की काय झालं वहिनी? तुळजा म्हणते की काही नाही, गंमत करत होते, मी आले होते दुकानात बघण्यासाठी. काजूपुडा म्हणतात पण तुम्ही इकडून कसं काय? तेव्हा तुळजा म्हणते की तुमच्या सूर्यादादाने हकलून दिले ना मला. काजूपुडा म्हणतात काही शक्यच नाही. त्या ती म्हणते की हो, हकलून दिले त्यांनी मला, मला मिरचीची ॲलर्जी आहे ना, म्हणून काम करायला नको म्हणून हकलून दिले, माझा टाइमपास व्हावा म्हणून दुकानात पाठवलं आहे मला. काजूपुडा म्हणतात की हां तसं आहे वहिनी, मग टाइमपाससाठी आमच्याकडे लय काय काय, या तुम्हाला आम्ही टाइमपास करायला शिकवतो. तुळजा म्हणते म्हणजे? ते म्हणतात या आम्ही तुम्हाला गेम खेळायला शिकवतो म्हणून तुळजाला गेम खेळायला शिकवायला लागतात. इकडे तेजू शाळेत जाते. शाळेत गेल्यानंतर ते आपल्या बुफे देतात आणि म्हणतात की आता तर तुम्ही या संचालकाच्या शाळेच्या अध्यक्ष झाला आहात, तुम्ही त्यांच्याशीच लग्न केलं आहे, त्यामुळे आता तुमचा मान वाढला आहे, तुम्ही आता शाळेत उशीर आला तरी आम्ही तुम्हाला ओरडू शकत नाही. तेजू हसते. मागून शत्रू येतो. शत्रू म्हणतो की झालं का? अहो ह्या मॅडम तुम्हाला एक कागदपत्र द्यायला विसरल्या म्हणून तो लेटर देतो. तेव्हा मुख्याध्यापक म्हणतात की अहो तेजू मॅडम तुम्ही राजीनामा का देताय? शत्रू म्हणतो की अहो मी तेच तर त्यांना समजावत होतो की नका देऊ राजीनामा, काम करा, पण त्यांना करायचं नाही, म्हणे माझ्या स्टेटसला शोभत नाही. तेजूला आठवतं की त्यांनी गाडीत माझ्याकडून सही करून घेतली होती म्हणून ती म्हणते की हो मीच म्हटलं आता मी नोकरी करत नाही, कसे आता मी निंबाळकरांची सून झाली, आता हे मला शोभत नाही आणि शिकवायचंच काय, तर मी अधूनमधून कधी येऊ शकते ना, आता माझीच शाळा आहे म्हटल्यावर मी कधी येईन. शत्रू म्हणतो की घ्या, अजूनसुद्धा वेळ गेला नाही तेजू मॅडम, तुम्हाला जर अजून शिकवायला यायचं असेल तर या. तेजू म्हणते की नाही नाही, झाला आहे माझा निर्णय, नाही यायचं मला शिकवायला. मुख्याध्यापक म्हणतात की असं तेजू मॅडम? शत्रू त्यांच्याकडे बघतो आणि म्हणतो की अहो त्यांनाच यायचं नसेल तर तुम्ही का जबरदस्ती करताय आणि त्या येतीलच की अधूनमधून. मुख्याध्यापक म्हणतात की आता तुम्ही म्हणताय तर मी याच्यावरून सही करून टाकतो, मी नाहीतरी कसा म्हणू, म्हणून तर त्या लेटरवर सही करतात. तेजूला खूप रडायला आलेलं असतं की ते शत्रूंनी एवढा घाण डाव खेळलेला असतो म्हणून. तेजू गपचूप तिथून जायला लागते. शत्रू बाहेर होतो, शाळेची घंटी वाजते, तेव्हा ते म्हणते की घंटी वाजली, शाळा सुटली आणि आमच्या तेजू मॅडमांची नोकरीसुद्धा सुटली असं म्हणून तो हसायला लागतो. मागून तेजू होते, त्याच्याकडे रागाने बघत असते, तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात, तिला काय बोलावं हे कळतच नाही, पण तरीसुद्धा ती शांत बसलेली असते. इकडे काजूपुडांनी छानपैकी तुळजाला गेममध्ये गेम खेळायला शिकवलेलं असतं, तिचासुद्धा चांगला टाइमपास होत असतो. तेव्हा तिथे गिराईक येतं. तुळजा म्हणते की तुम्ही खेळा, मी देते सामान म्हणून ती सामान द्यायला लागते आणि तुळजा आपलं सामान देताना बघते की शत्रू आणि तेजू ते दोघंसुद्धा गाडीतून जातात. तुळजाला वाटतं की आता शाळेचा टाईम आहे, मग तेजूने शाळेत असायला हवं होतं, मग ती घरी काय जाते म्हणून ती आपली सूर्याला फोन करून सांगते की आत्ता शत्रू आणि तेजू माझ्यासमोरून गेले. सूर्या म्हणतो की अगं ते शाळेत गेले असतील ना, सोडायला गेले असतील, पहिलाच दिवस आहे म्हणून. तुळजा म्हणते की नाही, गाडी घराकडे जाताना दिसली. सूर्या म्हणतो की अगं जाऊ दे ना, त्याचं काहीतरी विसरलं असेल म्हणून परत आणायला गेले असतील, तेवढा विचार नको करू म्हणून सूर्या तुळजाला शांत करतो. इकडे चिन्याच्या घरी तो आपल्या गर्लफ्रेंडला विचारून भाजी बनवत असतो. भाजी तर बनवतो पण त्यात पाणी टाकायला विसरतो. ते धुर कढईची धूर होतो. त्याचा बाप येतो, ओरडतो, म्हणतो तुझ्याच्याने काही होणार नाही मुडद्या, आम्ही नुसतं तुला काम करायला शिकवतो आणि तू सगळं काम वाढ. त्यावेळेस त्याची बारकी बहीण म्हणते की असू द्या, धनुदीदीने तसंही सांगितलेलं की काहीही लागलं तर घरी आम्ही तिच्याकडून भाजी घेऊन येते, असं म्हणून ती तिथून निघून जाते. तिकडे भाजी आणायला जाते. इकडे शत्रू आणि तेजू परत घरात येताना बघून त्यांच्या बायका म्हणतात की अगं तेजू तू इतक्या लवकर कशी काय आली, अगं तू शिकवायला गेली होतीस ना, मग काय झालं? तेव्हा शत्रू म्हणतो की आता या कुठेसुद्धा जाणार नाहीत, राजीनामा देऊन आले शाळेतून. तेवढ्या त्यांच्या बायका म्हणतात की अगं राजीनामा का दिलास, काय करणार आहेस तू घरात बसून, एवढी शिकलेली आहेस, कशाला घरात बसते? शत्रू म्हणतो की त्यांना चांगल्या सवयी लावा, त्यांना आता घरातली सगळी कामं शिकवा, आपल्या घरातल्यांनी बाहेर जाऊन काम करायचं हे पटत नाही मला. त्यांच्या बायका डॅडींकडे बघतात, डॅडींना म्हणतात अहो तुम्ही तरी समजा. डॅडी उठतात आणि म्हणतात की हो खरं तर माझ्या चिरंजीवांनी काही चुकीचं केलं असं मला वाटतच नाही, कारण आपल्या स्टेटसला हे सगळं शोभत नाही, आपला काहीतरी स्टेटस आहे, मान आहे, तो जाऊ नये म्हणून तुम्ही गेलात का घराबाहेर, आमच्या सुनेने सुद्धा नोकरी केलेली आम्हाला चालणार नाही, चिरंजीव बरोबर करतात. तेवढा त्यांची बायको डॅडी ऐकत नाहीत हे म्हटल्यावर म्हणतात की काही नाही, आता सूर्याला सांगितलंच पाहिजे. सूर्याचं नाव कळतात डॅडी काडकीन त्यांच्या कानाखाली वाजवतात. ते म्हणतात की यातला शब्दसुद्धा सूर्यापर्यंत पोहोचला नाही पाहिजे आणि सुनबाई तुम्हीसुद्धा यातला काहीसुद्धा शब्द त्यांच्याकडे कळाला नाही पाहिजे, सूर्याला कळाला नाही पाहिजे की शत्रूने तुम्हाला राजीनामा द्यायला लावलं, लक्षात राहील का? तेजू भीते, तेजू हो म्हणते, नाही डॅडी नाही समजणार. ती डॅडींना घाबरलेली असते. डॅडी हसतात आणि म्हणतात की जास्त काही नाही, ओ जावा हिला घेऊन आतमध्ये आणि हिला शिकवा आपल्या घरातली कामं म्हणून ते दोघंसुद्धा तेजूला ओढत नेतात. डॅडी शत्रूचे पाठ थापटत म्हणतात की चिरंजीव आज तुम्ही मला अभिमान वाटेल असं काहीतरी काम केलं आहे, तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे, असं म्हणून ते त्यांचे पाठ थापटत असतात. तिकडे सूर्या आपल्या घरात असतो. तुळजा फोन करून म्हणते की आता मी पुण्याला निघून जाते कामाला, तुझी मला गरज नाही आहे, तू मला घरातून बाहेर काढलंस ना. सूर्या नाही म्हणतो, अगं मी येतोय न्यायला, तू कुठेही जायचं नाहीस, तुझा घराबाहेरच असते. सूर्याची गंमत करण्यासाठी हे सगळं बोलत असते. शेवटी ती आपला फोन ठेवते. सूर्या बाहेर पळत येतो तर ती तिला भू करते आणि म्हणते की अरे मी इथंच आहे. सूर्या म्हणतो तू इथंच आहे मग असं का बोललीस? तुळजा म्हणते की अरे गंमत करत होती. तेवढ्यात पोस्टमन येतो, एक पेपर देतो आणि म्हणतो की अहो हे लेटर आले.
तेवढा सूर्या म्हणतो का अगं हे तेजूच्या नावाचं लेटर आहे म्हणून ते लेटर घेतात. पोस्टमन जातो, त्यात इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं म्हणून तो तुळजाकडे वाचायला देतो. तुळजा लेटर वाचतात तिला खूप मोठा धक्का बसतो. सूर्या म्हणतो की अगं काय झालं, काय टेन्शनचं काम आहे का? तेव्हा तुळजा म्हणते की काही नाही सूर्या, आत्ताच्या आत्ता आपल्याला डॅडींच्या घरी गेलं पाहिजे. सूर्या म्हणतो की काय टेन्शनचं काम आहे का गं तुळजा? तुळजा म्हणते की तेजूनं राजीनामा दिला आहे. सूर्या आणि तुळजा आपल्या तेजूच्या घरी जायला निघतात. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.